जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. महादेववाडी येथील एन.आय.बी.एम आनंदवन परिसर रेसिडेंट असोसिएशनच्या वतीनं रहेजा सर्कलच्या सुशोभीकरणाच्या कामाचं भूमिपूजन आणि जलपूजन शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेले अनेक वर्षे विकास कामांपासून वंचित असलेला एन.आय.बी.एम रस्ता आनंदवन परिसराचा मोठ्या प्रमाणावर विकास रखडला होता. पुढील काळात कोणताही भाग विकासापासून वंचित ठेवणार नाही, अधिक अधिक निधी आणून येथील समस्या सोडवणार असा विश्वास शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी व्यक्त केला. एन.आय.बी.एम आणि आनंदवन परिसरात रस्त्यांचं सुशोभीकरण व्हावं या संदर्भात परिसरात राहणाऱ्या रहिवाशांनी सातत्यानं पाठपुरावा केला. परिसरात विकास कामे मंजूर करून तातडीने ते मार्गी लावण्यासाठी पुणे महानगरपालिका तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून रहेजा सर्कल येथील सुशोभीकरण तसेच अंतर्गत विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. परिसराचा विकास व्हावा आणि पायाभूत सुविधा तातडीने उपलब्ध व्हाव्यात यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असून लवकरच याबाबतचा आराखडा पुणे महानगरपालिका प्रशासनाला सादर करण्यात येणार असल्याचं शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी सांगितलंय. याप्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अमर घुले, शिवसेना शहर प्रवक्ते अभिजित बोराटे, शिवसेनेचे विभाग प्रमुख अभिमन्यू भानगिरे, सचिन तरवडे, उपशहर प्रमुख विकी माने, स्मिता साबळे, अयोध्या आंधळे, पंकज कोदरे, रवींद्र कोदरे, आनंदवन परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी आनंदवन परिसर व या भागातील सर्व सोसायटीच्या वतीने गेले अनेक दिवस आपण ज्या प्रतीक्षेची वाट बघत होता ते म्हणजे आपल्या या चौकामध्ये आणि आजूबाजूच्या सोसायट्यांना पाणी मिळालं पाहिजे, म्हणून आज त्या पाण्याचं जलपूजन, त्याचबरोबर या चौकामध्ये सुशोभीकरण याच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आनंदवन परिसराचे अध्यक्ष आदरणीय बोके साहेब, त्याचबरोबर देशपांडे साहेब, Kumar uncle, Rajivji Hemade, Kishorji sir, Mukeshji sir, Bangar sir, Nileshji sir, Borade sir, Kumarji uncle, निशाताई, त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी अभिमन्यू भानगिरे असन, विकी महाने असन, रवी कोदरे असन, सचिनजी तरावडे असेल, योगेशजी सूर्यवंशी, अमरजी गुले, प्रशांतजी कोदरे आणि उपस्थित सर्व सोसायटीमधील सर्व सभासद बंधू आणि बहिणी, या ठिकाणी सर्वात प्रथम मी आनंदवन परिसर व इथल्या सर्व सोसायट्यांचं मनापासून आभार मानतो की तुमच्या प्रयत्नाला आज या ठिकाणी यश आलेलं आहे. तुम्ही जो प्रयत्न अनेक वर्ष या ठिकाणी पाणी आलं पाहिजे त्यासाठी तुम्ही खऱ्या अर्थाने जे प्रयत्न केलाय त्याचं श्रेय सर्व या भागातले सर्व सोसायटी असन, आनंदवन परिसरामध्ये सर्व संस्थेचे सर्व पदाधिकारी असन, त्यांचा सर्वात प्रथम मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला मला बोलवलं, त्या बोलवल्यानंतर मला या ठिकाणी सांगायचं होतं या परिसरामध्ये गेले वर्षभरामध्ये आपण कशा पद्धतीने या भागाच्या डेव्हलपमेंटसाठी त्या भागाचे पर्यायी रस्ते असन, स्टॉर्म वॉटर लाईन असन, त्याचबरोबर ड्रेनेजची लाईन असन, हे सर्व कामासाठी जवळजवळ आपण 50 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे आणि त्याची वर्क ऑर्डर उभी झालेली आहे. आणि हे होत असताना आपल्या भागातल्या सर्व सभासदांना सांगायचं होतं की या भागामध्ये आपण करोडोचे फ्लॅट घेऊन ज्यावेळी आपण या ठिकाणी येत असतो त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपल्या भागामध्ये आल्यानंतर त्या भागामध्ये सर्व सुविधा मिळाल्या पाहिजे. या ठिकाणी आमच्या मॅडमने सांगितल्याप्रमाणे आम्हाला स्टॉर्म वॉटर झाले पाहिजे, ड्रेनेज झाले पाहिजे, त्या ठिकाणी चांगले रस्ते झाले पाहिजे, चांगलं मुबलक पाणी मिळालं पाहिजे. कारण आपण पुणे महानगरपालिकेला टॅक्स भरीत असतो आणि एवढे कोट्यवधी रुपयाचे फ्लॅट घेऊन सर्व जर मेंटेनन्सचा खर्च हा आपला सर्वांचा पाण्यावर जात होता. म्हणून खऱ्या अर्थाने आपण सोसायटीने सर्वजण एकत्र आल्यानंतर जे तुम्ही कोर्टामध्ये गेल्यानंतर त्या भागातील खऱ्या अर्थाने ह्या पाण्याच्या लाईनीला गती मिळाली आणि सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी लाईन त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि लवकरच आपल्या सर्वांना या भागामध्ये पाणी मिळेल. आणि पाणी मिळाल्यानंतर ज्यांचे ज्यांची कनेक्शन 19 फ्लॅट मागे एक कनेक्शन असतं त्याप्रमाणे पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी कनेक्शन मिळतील. त्याचबरोबर या भागामध्ये काय काय केले हे सांगण्यासाठी आलेलो आहे. आपण बघितलं असेल ह्यो जो 18 मीटरचा रस्ता आहे हा रस्ता करीत असताना याला जवळजवळ 25 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आपण हेही काम त्या ठिकाणी ब्रिज असन, त्याचबरोबर CC road असन, त्या रोड झाल्यानंतर आपल्याला लाईन त्या साईडने आणता येत नव्हती, कारण त्या हाईटचा भाग असल्यामुळे आपण जरी त्या साईडने जरी लाईन आणली तरी पाणी त्या ठिकाणी चढणार नव्हतं. म्हणून आपण कडनगर चौक यातून आपण जे रामटेकडीवरनं जे पाणी या भागाला येत होतं त्या रामटेकडीच्या माध्यमातून ते या कडनगर चौकातून सरळ त्या ठिकाणी लाईन आणली, त्या ठिकाणी बूस्टर बसवला आणि बूस्टर बसवल्यानंतर गेल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी सर्व लाईनची चेकिंग केली आणि त्या
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.